तुका म्हणे वाळवंट, तुका म्हणे वाळवंट,
तुका म्हणे वाळवंट, तुका म्हणे वाळवंट,
तुका म्हणे वाळवंट, तुका म्हणे वाळवंट,
तुका म्हणे वाळवंट, तुका म्हणे वाळवंट.
बरवे नीट उत्तम, बरवे नीट उत्तम, वैकुंठी तो ऐसे नाही, वैकुंठी तो ऐसे नाही.
बरवे नीट उत्तम, बरवे नीट उत्तम, वैकुंठी तो ऐसे नाही, वैकुंठी तो ऐसे नाही.
कवळ काही काल्याचे, कवळ काही काल्याचे, कवळ काही काल्याचे, कवळ काही, कवळ काही काल्याचे. आ आ कवळ काही काल्याचे, कवळ काही काल्याचे, वैकुंठी तो ऐसे नाही, वैकुंठी तो ऐसे नाही.
कवळ काही काल्याचे, आ आ आ आ.
तेव्हा वैकुंठामध्ये जरी असेल तरी भक्ती सुख नाही तिथे. आणि असल्या प्रकारचं जे भक्ती सुख आहे ते सुख जर आपल्याला कुठे पाहिजे तर ज्ञानोबाराच्या दरबारामध्ये विषय सुख, जयाची द्वारी सोन्याचं विषय सुख आहे, ब्रह्मसुख आहे आणि केवढा मोठा आनंद आहे. असा आणखी हा भक्ती सुखाचा आनंद, भक्ती सुख आहे ज्ञानोबाराच्या दरबारामध्ये, पंढरपूरच्या पांडुरंगाच्या दरबारामध्ये. म्हणून आणि वारकरी असतो पंढरपूर आणि आळंदी याशिवाय दुसरं काहीही जाणत नाही. मोक्ष सुख असा आनंद देणारी, सर्वांना देणाऱ्या अनेक संस्था आळंदीमध्ये आहे. त्यात आमची वारकरी शिक्षण संस्था हिला मोठं करण्याचं काम आमच्या आणि महाराजांनी केलं असल्यामुळे म्हणून त्यांचं नावही सुद्धा मोठं पडलं. आणि म्हणून ते मोठे असल्यामुळे जगाला न सर्वांना तर वंदनीय आहेच आहे, पण जगालासुद्धा वंदनीय आहे. झालेली सेवा त्यांच्या चरणी अर्पण करून सेवेला पूर्ण विराम.
विठ्ठल जय जय.